श्रोते हो, आजकाल आपण बघतोय मुलं मुली पळून जाऊन लग्न करत आहेत. ना जात पाहत आहेत ना घराणं. ज्याला जिथं योग्य वाटतं तिथं पळत आहेत. प्रेमाचं भूत असं डोक्यावर बसले की त्यांना काही दिसतच नाही. खरं प्रेम काय असतं हे ज्यांना ठाऊक सुद्धा नाही ते देखील प्रेमाच्या नावाखाली खेळ खेळत आहेत आणि प्रेमाची थट्टा करतायत. प्रेम म्हणजे काय हे जाणून घ्यायचं असेल तर त्या आई वडिलांना विचारा ज्यांनी जन्म दिलाय, अपार कष्ट सहन केलेत, तुम्हाला मोठं केलंय, तुम्हाला शिकवलंय आणि तुम्हाला सक्षम बनवलंय. आपल्या मुलांच्या आनंदासाठी स्वतःचं सर्वस्व पणाला लावणारे आई वडील कधी तुमचं वाईट चिंतत नसतात. जर खरंच प्रेम काय असतं हे जर समजून घ्यायचं असेल तर त्या आईला विचारा जिनं तुम्हाला नऊ महिने पोटात वाढवले. त्या काळात तिनं कोणतं कष्ट सोसले, कोणता त्रास भोगलाय हे जाणून घ्या. तुम्ही पोटात असताना लात मारली तरी ती आनंदानं म्हणायची, माझा मुलगा, माझी मुलगी हालत आहे. आणि तरीही तुमच्या संगोपनात कोणतीही उणीव ठेवली नाही. सर्वोत्कृष्ट अन्न खाईल, उत्तम आरोग्याची काळजी घेईल, सर्व काही फक्त मुलांसाठी. आणि हीच मुलं मोठी होऊन आई वडिलांना दुःख देऊन, त्यांचं स्वप्न चिरडून, एका खोट्या नात्यासाठी त्यांना सोडून निघून जात आहेत. पण श्रोते हो, माझ्या मते अशा प्रेमाला काहीच अर्थ नाही जे कोणाला दुःख देऊन केलं जातं. तुम्ही तुमच्या प्रेमासाठी पळून जाऊ शकता, पण आई वडिलांच्या भावनावर एवढा मोठा आघात करून तुम्हाला खरंच आनंद मिळतो का? आई वडील हे नेहमीच आपल्या मुलांसाठी चांगलं विचार करत असतात, म्हणून त्यांच्या निर्णयांचा आदर करा. त्यांना केवळ जन्म देणारी मशीन समजू नका, तर त्यांना देव माना. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जी मुलं आपल्या आई वडिलांना दुःख देऊन स्वतःसाठी आनंद शोधतात ना, त्यांनी जगात कुठल्याही मंदिरात, मशिदीत, गुरुद्वारात किंवा चर्चमध्ये जाऊन जर प्रार्थना केली ना, तरीही त्यांना खरी आनंदाची अनुभूती ही कधीच मिळणार नाही. आणि हे अंतिम सत्य आहे, हे शाश्वत सत्य आहे.